नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. जर आपल्या घरात वाईट शक्तीचा वास असेल, नकारात्मक शक्ती असेल तर आपल्याला मिळतात हे संकेत. तर कोणते आहेत ते संकेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपल्या घरात जर वाईट शक्तीचा वास असेल, निगेटिव्हिटी असेल तर आपल्याला काही संकेत मिळत असतात, पण आपल्याला ते काही कळत नाही. पण आपण जर बारकाईने लक्ष दिले तर आपल्याला समजून जाईल की आपल्या घरात वाईट शक्तीचा वास आहे. तर आपण त्याच्यावर काय उपाय करणार आहोत हेही आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपल्या घरात जर वाईट शक्तीचा वास असेल तर आपल्या घरातल्या लोकांमध्ये सतत मतभेद होत राहतात. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं आणि याच्यातूनच आपल्या घरात वाद विवाद, भांडणे, कलह होत राहतात. त्यामुळे तुमच्या घरात जसं चिडचिड होत असेल, भांडणं होत असतील तर ह्याच्यावर सुद्धा काही उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, घरातील व्यक्ती सतत आजारी पडणे, काही ना काही कारणानं एकाच झालं की एक जर तो माणूस सतत आजारी पडत असेल किंवा हंतरुणाला खेळूनच राहत असेल, काहीही केलं तरीही दुखणं काही पाठीमागचं हटत नसेल तर समजून जा तुमच्या घरात निगेटिव्हिटी, वाईट शक्तीचा वास आहे. तसेच घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सतत खराब होत राहणे, म्हणजेच काय, एक वस्तू दुरुस्त केली तर लगेच दुसरी वस्तू खराब होऊन जाते, म्हणजे सारखी कशात नाही कशात तर बिघाड होत राहते. घरात सतत नुकसानच नुकसान होत राहणं, म्हणजे बघा, आपण एकातून वर निघलो की दुसऱ्यात आपण पडत असतो. एक वस्तू नीट करून आली की दुसरी वस्तू आपल्या घरातील ती बिघडत असते. म्हणजे असे बघा, काही ना काही तरी आपल्या संकटे येत राहतात. एकातून बाहेर पडलो की दुसऱ्यात आपण गुंतत राहत राहतो. सतत पैशाची हानी होत राहते. म्हणजेच काय, तर नको तिथे पैसे सतत खर्च होणं, आलेला पगार महिनाभर न पुरणं, पैशाची कमी सतत वाटत राहणं, तसेच थोडं जरी काम केल्यानंतर सतत थकवा जाणवणं. म्हणजे बघा, आपण थोडं जरी काम केलं तरीसुद्धा आपल्याला अशी थकवा जाणवतो, पुढचं काम करण्याची आपली इच्छा होत नाही. आपल्या घरात काहीतरी सतत भ्रम होत राहणं, म्हणजे असं आपल्याला वाटत असणं काहीतरी होते, कोणतरी आले असं आपल्याला वाटत राहणं, सतत आपल्याला आपल्या घरात असे भास होत राहणं, हे जर तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जा तुमच्या घरात वाईट शक्तीचा वास आहे. आता बघा, ह्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर काय करायचं आहे बघा, दररोज सायंकाळच्या वेळेस तुम्हाला शंख असेल तर तुम्ही शंख वाजवायचा आहे. त्याचबरोबर आपण आरती वगैरे करतो तशी घंटी वाजवायची आहे. कापूर आणि लवंग एकत्र जाळायचं आहे. म्हणजे बघा, आपण आता दिवे लागण्याच्या वेळेला सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती करत असतो त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला लवंग आणि कापूर तुम्हाला एकत्र जाळायचा आहे. तुम्ही ते देवपूजा करताना देवांसमोर जरी आपण कापूर जाळला तरीही चालेल, नाहीतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जरी आपण कापूर प्रज्वलित केला तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, आपल्याला लक्ष्मी येण्याच्या वेळेला म्हणजे सायंकाळच्या वेळेस आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत तर होणारच आहे, पण लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपण जर काही सेवा, उपाय, उपासना केल्या तर आपल्याला यातून बाहेर पडण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही जितक्या वेळेस कालभैरव अष्टक म्हणाल तितके वेळेस चांगलं. म्हणजे बघा, जी वाईट शक्ती आहे ती तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही कालभैरव अष्टक जर म्हणला तर तुमच्या घरात सुख, शांती आणि जी काही शक्तीचा वावर आहे ती तुमच्यापासून दूर राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कालभैरव अष्टक संध्याकाळच्या वेळेस म्हणायचं आहे. तर तुम्ही किती वेळा म्हणू शकता कालभैरव अष्टक? तुम्हाला जेवढे वेळ शक्य होईल तेवढे वेळ तुम्ही म्हणू शकता. शक्यतो 11 वेळा म्हणला तर अतिशय उत्तम. बघा, कालभैरव अष्टक म्हणताना अमावस्येला, पौर्णिमेला थोड्याशा पिवळ्या मोहरी तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि कालभैरव अष्टक 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. हे कालभैरव अष्टक म्हणून झाल्यानंतर त्या पिवळ्या मोहरी तुम्हाला तुमच्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यात थोड्या थोड्या चार चार तुम्हाला टाकायच्या आहेत. तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडत जाणार आहे. बघा, कोणताही उपाय, उपासना, सेवा केल्यानंतर आपल्याला पटकन फरक पडत नाही, पण त्याचा इफेक्ट म्हणजे त्याचा परिणाम हळूहळू होऊ लागतो आणि आपल्या घरात इतके बदल होऊन जातात की ते आपल्यालासुद्धा कळत नाहीत. काही वेळेला काय होतं बघा, वाईट शक्तीचा वास जर जास्त आपल्या घरात असेल तर आपण काय म्हणतो, हातातोंडाला आलेला घास आपला निघून जातो. बघा, आपण खूप मेहनत घेतो, कष्ट करतो आणि आता हे काम आपलं सक्सेस होणार आहे असं आपल्याला वाटत असतं. अगदी 99% काम पूर्ण होतं आणि राहिलेला खालचा 1% असतो, त्या टक्क्यात आपलं काम होत नाही. म्हणजेच काय, तर हातातोंडाला आलेला घास आपल्यापासून दुरावला जातो. बघा, मग हे जर सतत असं तुमच्यासोबत घडत असेल तर ही सांगितलेली सेवा तुम्ही नक्की करून बघा. कालभैरव अष्टक जर तुम्ही म्हणला तर बऱ्यापैकी तुम्हाला फरक पडत. बघा, लगेच फरक जाणवत नाही, पण फरक जाणवत जातो आणि ते तुम्हालासुद्धा कळत नाही की आपल्या घरात, आपल्या माणसात, आपल्यात इतके बदल कसे काय झाले हे आपल्यालासुद्धा कळत नाही. पण हा उपाय जर तुम्ही करून बघितला तर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. त्याचबरोबर श्रीसुक्तमचं सुद्धा तुम्ही पठण सायंकाळच्या वेळेस तुम्ही नक्की करत जा. त्याचबरोबर आपले श्री स्वामी चरित्र सारामृत याचं 3 अध्याय आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जरी केली तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरात श्री स्वामी समर्थ हे किट लावून ठेवा, म्हणजे हा मंत्र दिवसभर तुम्ही लावून ठेवा. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण हा मंत्र म्हणत जे आपण काम करतो त्यात आपलं काम कसं होतं तेही आपल्याला कळत नाही आणि आपलं लक्ष पूर्ण आपल्या कामावर केंद्रित होत जातं. आणि बघा, ज्या घरात स्वामी सेवा होते, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात असेल त्या घरात वाईट शक्तीचा वास अजिबात नसतो. म्हणजे जिथे निगेटिव्हिटी थांबत नाही. जर तुमच्या घरात फोटो नसेल तर तुम्ही फोटो आणून लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सेवासुद्धा करायची आहे. तर ही आहे मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.